Awaaz India news channel, शोध सत्याचा.
खोपोली पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत धडाकेबाज कामगिरी करत केवळ एका महिन्याच्या आत तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल 13,72,420 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात 17 तोळे सोने, 1250 ग्रॅम चांदीचा समावेश असून सदरचे गुन्हेगार सराईत असून यांच्यावर अनेक घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. न्यायालयाने त्यांना 10 दिवसची पोलीस कोठडी सुनावली आहे. खोपोली शिळफाटा येथील DC नगरमधील जगदीश इंदरमल परमार यांच्या राहत्या घरात चोरी झाली होती. अज्ञात चोरट्यांनी कपाटातून सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. सदर चोरीची किंमत तब्बल 12,73,000 रुपये इतकी होती. फिर्यादी परमार यांनी खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गंभीर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे यांच्या पथकाने सुरू केला. तांत्रिक तपास व गुप्त माहितीच्या आधारे आरोपींची शोध घेण्यात आला. या तिघांकडून गुन्ह्यातील 100% मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये 9.54 लाखाचे सोन्याचे दागिने, 2.32 लाखांचे सोन्याचे हार, चैन व अंगठ्या तसेच 57 हजाराचे चांदीचे दागिने असा मोठा ऐवज आहे. ही कारवाई रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे तसेच खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल तसेच खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे व त्यांच्या पथकातील अमित सावंत, संदीप चव्हाण, रामा मासाळ, किरण देवकते, अमोल राठोड, समीर पवार, प्रणित कळमकर आणि आकाश डोगरे यांनी आरोपींना जेरबंद केले. आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना 10 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.